नमस्कार, मी भावना, स्वागत आहे तुमचं Bhawi's Cooking मध्ये. उन्हाळ्यातील लग्न, लग्नाची पंगत आणि पंक्तीतला तो थंडगार असा मठ्ठा आणि ती प्यायल्याची तृप्ती, वा, आठवताच बरोबर तोंडाला पाणी सुटलं. तर मग लग्न पंक्तीतला तसाच चवदार आणि थंडगार मठ्ठा आता घरीच बनवून घेऊ. त्यासाठी मी इथे एका मिक्सर बाउलमध्ये दोन अद्रकचे तुकडे, एक चमचा जिरं, दोन मोठे चमचे साखर आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि एक चमचा काळं मीठ घेतलेला आहे. आता ह्या सर्व साहित्याची आपण एक छान बारीक अशी पेस्ट तयार करून घेऊ. अशा प्रकारची पेस्ट करून मठ्ठ्यामध्ये टाकल्याने मठ्ठ्याला चवही छान येते आणि आपण मठ्ठ्यामध्ये काय टाकले ते सुद्धा दिसत नाही. अशा प्रकारे मी सर्व साहित्याची बारीक पेस्ट करून एका वाटीमध्ये काढून घेतलेली आहे. मी येथे दह्याचा वापर करून मठ्ठा तयार करणार आहे. तुम्ही डायरेक्ट ताक घेतलं तरी सुद्धा चालेल, पण शक्यतो दह्याचाच वापर करायचा आहे, याने चव छान लागते. आता दह्यामध्ये एक ग्लासभर थंड पाणी टाकून घ्यायचं आणि रईने अशा प्रकारे घुसळून घ्यायचं. जोपर्यंत ह्या दह्याला वरती बबल्स येत नाही तोपर्यंत घुसळत राहायचं आहे. मी साधारणतः पाच मिनिटं ह्या दह्याला चांगलं घुसळून घेतलेलं आहे. तर तुम्ही ताकाचा वापर करणार असाल तर ताकाला सुद्धा पाच मिनिटं असं घुसळून घ्यायचं, जेणेकरून त्याच्यावरती असे बबल्स येतील. बघा, खूप छान असं माझं दही घुसळून झालेलं आहे आणि खूप छान असे बबल्स सुद्धा आलेले आहे. आता यामध्ये आपण जी पेस्ट करून घेतलेली होती ती पेस्ट यामध्ये घालायची आहे आणि सर्व मिश्रण हे एकजीव करून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण चांगलं एकत्र झाल्यावर ह्या ताकाला दहा ते पंधरा मिनिटं साईडला ठेवून द्यायचंय. म्हणजेच हे सर्व मसाले जे आहे आपण टाकलेले याला चांगलं मुरू द्यायचं आहे. आता मी यामध्ये अर्धा चमचा आपलं साधं मीठ घालत आहे आणि दोन चमचे चाट मसाला घालते आणि हे सर्व मिश्रण चांगलं हलवून घ्यायचं.
Just like a stranger, so far away from me. You said you were longing for me, but I managed for a story. Baby, don't be sorry for me, 'cause I just
आपला थंडगार आणि चवदार असा मठ्ठा तयार झालेला आहे. आता यामध्ये वरतून खूप सारी कोथिंबीर घालून घ्यायची आणि सर्व करून घ्यायचं. सर्व करताना यामध्ये बर्फाचे तुकडे आणि वरतून मस्त तिखट अशी बुंदी घालायची, खूप छान लागते.
तुम्ही सुद्धा ही माझी रेसिपीनुसार घरी मठ्ठा तयार करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की मठ्ठा कसा झालेला आहे. तुम्हाला जर मी दाखवलेली ही मठ्ठ्याची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सोबतच तुमचे नातेवाईक, मित्रमैत्रिणी यांच्यासोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मग आता भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये.
You said you were waiting for me, but I managed for a story. Baby, don't be sorry for me. It's just brief history. You said you were waiting for me, but I managed for a story. Baby, don't be sorry for me. Gonna just.